Nagpur BJP महानगरचे नवनियुक्त प्रेसिडेंट अध्यक्ष जे आहेत ते dayashankar tiwari झालेले आहेत. सर, काय सांगणार? आपण माजी महापौर आहात, आम्हा सर्वांना माहिती आहे की एक उत्कृष्ट वक्ता आपण आहात. 2022 मध्ये आता तुमच्या अध्यक्षतेमध्ये आपण म्हणू शकता की महापौर आल्यानंतर विधानसभा चुनाव झाले, नागपुरात आपण 4 सीट जिंकले आहेत. आता महानगरपालिका येत्या 4 महिन्यात आहे, कशा पद्धतीने तयारी आहे आणि इलेक्शनच्या 3-4 महिन्या आधी जे तुम्हाला पद मिळालं त्यासाठी काय तयारी?
सगळ्यात पहिलं तर भारतीय जनता पक्षांच्या जे ज्येष्ठ नेतृत्व आहे त्यांच्या मनापासून मी आभार मानतो. विशेषतः नितीनजी, देवेंद्रजी, चंद्रशेखर बावनकुळेजी, कार्यकारी अध्यक्ष रवीजी आणि नागपूरचे सर्व विधायक यांचे आभार मानतो. महापौर शेवटच्या असल्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे नगरसेवकांची संख्या वाढली पाहिजे हा निर्धार ठेवूनच आम्ही काम करणार होतो. पण महापौर शेवटच्या असल्यानंतर पुन्हा भारतीय जनता पक्षाने मला अध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे, म्हणजे माझी जबाबदारी दोहरी वाढलेली आहे, दुगनी जबाबदारी वाढलेली आहे. म्हणून करोनाच्या कार्यकाळात, जे संघर्षाच्या कार्यकाळात आम्ही काम केलं आणि त्या कार्यकाळात बरेचसे असे गैर राजनीतिक संघटना आहेत ज्यांच्यासोबत आमचा संपर्क आला, संबंध आला. माझ्याकडे जवळपास 350 असे संघटना आहेत ज्यांच्यासोबत मिळून आम्ही करोनाचा जे लढा होता ते लढा दिला आणि करोनापासून सर्व नागरिक संघटनांना घेऊन आम्ही निवृत्ती मिळवली. त्या सगळ्यांना गैर राजनीतिक दृष्टीने आम्ही संपर्क ठेवून आतापर्यंत आमच्यासोबत ते संपर्कात आहे. येणाऱ्या कार्यकाळात जेव्हा महानगरपालिकाची निवडणूक होईल तेव्हा भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेतृत्वाने नितीनजी आणि देवेंद्रजी, चंद्रशेखरजी पालकमंत्री असताना nagpur शहरात जे काम झालेले आहे, माझ्या पूर्वी जे काही महापौर महानगरपालिका झालेले आहे 20 वर्षापासून, त्या सगळ्यांच्या कामाचा वारसा घेऊन लोकांच्या घरोपर्यंत आम्ही जाणार आहे आणि विकासाच्या आधारावर भारतीय जनता पक्षाला निवडून द्या हे विनंती करणार आहोत. आणि घरोघरी कार्यकर्ता पोचला पाहिजे या दृष्टीने कार्यकर्त्यांना ऊर्जान्वित करून घरोघरी पोचण्याचा जे जुना तरीका आहे, जुनी पद्धत आहे की पत्रक घेऊन जायचा, बाहेरून देऊन परत घेऊन यायचा, परंतु आता आम्ही स्पष्टपणे कार्यकर्त्यांना सांगणार आहोत की आपण पोस्टमॅन नाही की चिठ्ठी देऊन परत यायचं आहे. ज्याच्या घरी आपण जातो जनसंपर्कचा मतलब पत्रक देणं नाही, चर्चा करणं असतो. त्या कार्यकर्ता त्या नागरिकाच्या घरी जायचा, चर्चा करायची, आपली बाजू मांडायची. तो आपला पक्षाचा असो किंवा नसो, आपला विरोधात जर त्याच्या मनात काही असेल तर तो बोलावून दाखवतो. जेव्हा आपण एकट्यात घरी जातो तर जो विरोध त्याच्या मनात आहे ते विरोध जोपासून त्या विरोध कसा काय संपवता येते, ती नाराजी कशी काय संपवता येते या दृष्टीने येत्या 2 महिन्यात 3 महिन्यात आम्ही प्रयत्न करू आणि भारतीय जनता पक्षाला मागच्या सीटपेक्षा जास्त नगरसेवकांची निवडणूकमध्ये विजय संपादन झाली पाहिजे या दृष्टीने प्रयत्न करतो.
एकंदरीत हिंदी भाषी या सगळ्या गोष्टीवर जे आहे चर्चा रंगत आहे की एक हिंदी भाषिकला सेटल करण्याचं काम परत करण्यात आलं आहे. पश्चिम nagpur संदर्भात आपली भूमिका होती की आपल्याला तिकीट पाहिजे होती, ती तिकीट मिळाली नाही. त्यानंतर त्यासाठी संदीप जोशी सुद्धा आग्रही होते, त्यांनाही तिकीट मिळाले, त्यांना MLC दिली, त्यानंतर तुम्हाला शहराध्यक्ष दिले. सेटलमेंट करण्याचा प्रयत्न भाजप करताय का हिंदी भाषिकांना नाराज नाही झाले पाहिजे?
भारतीय जनता पक्षाचा पहिल्यांदाच असा नाही आहे की हिंदी भाषी अध्यक्ष झाला, यापूर्वीही हिंदी भाषिक अध्यक्ष nagpurात झालेले आहे आणि त्यांनी चांगली आपली कार्यकाल गाजवलेला आहे. यंदा सुद्धा भारतीय जनता पक्षाने मागील अनेक वर्षापासून विविध समाजांना भारतीय जनता पक्षाचा अध्यक्षपद दिला. आता यावेळी त्या पाळीमध्ये हिंदी भाषिकांची संधी आली असेल आणि म्हणून हिंदी भाषिकांना भारतीय जनता पक्षाने संधी दिली. मागच्या विधानसभा चुनावचा याच्यासोबत जोडणं हा मला योग्य वाटत नाही आणि जर आपण जोडतच असाल तर माझं स्पष्ट म्हणणं आहे की तिकीट मागणं आणि तिकीट देणं ही दोन गोष्ट आहे. आता भारतीय जनता पक्षाने मला जे पद दिलं आहे हा पद तिकीट देणारा पद आहे, तिकीट मागणारा पद नाही आहे. म्हणून त्यापेक्षा जास्त प्रतिष्ठा पक्षाने हिंदी भाषिकांना दिली आहे अशी मला खात्री आहे.
महानगरपालिकेत मागील 3 टर्म जे आहे bjp सरकार राहिली आहे आणि सामान्य जनतेचे काही प्रश्न आहेत तर ते खास करून शाळेसंदर्भात आहे. आपल्या कार्यकाळात आम्ही बघितलं की CBSE शाळा झाल्या आहेत. आता जर महानगरपालिकेत परत bjp आली तर शाळेसंदर्भात काय नेमकी भूमिका जी आहे भाजप आपण ठेवणार आहे?
मी महापौर असताना मुंबईची आकांक्षा नावाची संस्था आहे, त्या नावाने आम्ही CBSE पॅटर्नची महानगरपालिका शाळा उघडली आहे. त्याला चांगला प्रतिसाद आहे. तिथे ॲडमिशनसुद्धा कुणाच्या शिफारसी अनुसार होत नाही, लॉटरी सिस्टमने ॲडमिशन होतात. तिथे नेमणूक जे होते शिक्षकांची, ती नेमणूकसुद्धा naukri.com वरून आम्ही ॲप्लिकेशन बोलवतो आणि ती संस्था नेमणूक करते. तिथेही महानगरपालिकेचा हस्तक्षेप नाही. आणि या सर्व बाबींमुळे त्या शाळेकडे एवढा कळा आहे लोकांचा की जेव्हा ती शाळाचे ॲडमिशन ओपन होते तर रांग लागते आणि अनेक अखबार जे महानगरपालिकेच्या शिक्षण पद्धतीच्या विरोधात छापत होते ते सुद्धा पॉझिटिव्हली छापतात की महानगरपालिकेच्या शाळेत ॲडमिशनसाठी रांग लागलेली आहे. आम्हाला असं वाटत होता की लवकर इलेक्शन होईल, ही जे 6 शाळा आहे याची संख्या वाढवू, पण दुर्दैवाने सुप्रीम कोर्टमध्ये हा विषय इलेक्शनचा प्रलंबित होता. त्याचा निकाल 3 वर्षांनी लागला. 3 वर्षानंतर जेव्हा महानगरपालिकेत पुन्हा भाजपची सत्ता येईल, ही संख्या वाढून जास्त चांगली दर्जाची शिक्षा आणखीन शाळेत देण्याचा प्रयत्न आम्ही करू. ही जे 6 संख्या आहे याला तिप्पट करून पहिल्यांदा सुरुवात करू, त्यानंतर आवश्यकता भासेल तर त्यापेक्षा जास्त संख्येने ही शाळा सुरू करण्याचा आम्ही विश्वास देतो.
108 नगरसेवक आता म्हणजे मागच्या टर्ममध्ये BJPचे होते, तर आता यंदा काय 151 पैकी किती?
आकडा सांगणं, भविष्यवाणी करणं योग्य नाही आहे, पण एवढी हमी देतो की जे 108चा आकडा होता ते नक्की आम्ही क्रॉस करू, कारण 108 निवडून दिल्यानंतर आम्ही त्याप्रमाणे या nagpur शहरात काम केलं. आमचे 108 ही नगरसेवक यांनी आपल्या कारकिर्दीत लोकांसोबत संपर्क ठेवून काम केलेलं आहे, म्हणून त्याची पावती येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्हाला मिळणार आहे. आपण शिक्षेचा विषय काढला म्हणून मी सांगतो, आपण याच्यासोबत एक सुपर 75 योजना सुरू केली होती. त्याच्यातला एक मुलगा त्याने IITची जे प्रिलिमिनरी एक्झाम होते नीटची ते क्लिअर केली. आता ॲडव्हान्ससाठी तो सिलेक्ट झालेला आहे. मी शुभेच्छा देतो की तो माटे नावाचा आमच्या दलित समाजाचा मुलगा आहे, दुर्गानगर शाळेत शिकत होता. तेव्हापासून असा दिसत होता की हा मुलगा या पहिली बॅचमध्ये IIT crack करेल. त्याला हार्दिक शुभेच्छा देतो. आणि तो जो आम्ही प्रवास सुरू केला होता तो आजही सुरू आहे. त्याची 5वी बॅच या वर्षापासून सुरू होईल आणि महानगरपालिकेचे जे विद्यार्थी आहे ज्यांची आर्थिक स्थिती सलाखीची आहे त्यांच्यासाठी JEE आणि नीटच्या प्रशिक्षण देण्याचा आम्ही जे सुरुवात केली होती ते लागोपाठ महानगरपालिकेत प्रशासक असताना सुद्धा ती सुरू आहे आणि पुढेही सुरू राहील ही हमी देतो.
सर, यंदा काही जे नगरसेवक आहेत त्यांच्याबद्दल नाराजगी आहे, तर त्यांचे तिकीट रिपीट होणार आहे का, की नवीन चेहऱ्याकडे आपण जे आहे ते लक्ष करणार?
इलेक्शन कोणताही असो, इलेक्टिव्ह मेरिटवर निर्णय घेण्यात येते. भारतीय जनता पक्षाचा सर्वे होईल, तो सर्वेप्रमाणे जो रिझल्ट येईल त्याप्रमाणे भारतीय जनता पक्ष निर्णय घेईल आणि ज्यांचं काम चांगलं आहे त्यांना तिकीट मिळणारच, याच्यात काही गैर नाही. पण हे आता सांगणं की एवढे पर्सेंट कापणार, एवढे पर्सेंट देणार, हे अतिशयोक्ती वाटते. म्हणून सध्या ही वेळ नाही आहे की आपण याबद्दल काही सांगायचं. पण
कठोर भूमिका घेऊ शकतात का?
पक्ष कठोर भूमिका घेणारच आहे. ज्यांचे काम बरोबर नाही आहे त्याबद्दल पक्ष कठोर भूमिका वेळोवेळी घेतातच आहे आणि ती पक्षाची परिपाटी आहे, संकल्पना आहे. म्हणूनच पक्ष एक नाही, दोन नाही, तीन तीन सर्वे करतो. त्या सर्वेमधनं येणारा निर्णय जो असतो त्याप्रमाणे पक्ष निर्णय घेतो. सर्वे आल्यानंतर या विषयावर आपण चर्चा करू शकू, पण सध्या काही सांगणं तर योग्य नाही.
युवा आघाडी नेहमी आग्रही असते की 50% सीट जे आहे युवकांना दिले पाहिजे, तर आपल्या कार्यकाळात काय असणार वाटतं की युवकांना चान्स मिळेल?
108 जे भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक होते, आपण जर त्यांचे वय पाहिले तर 40%पेक्षा जास्त युवकच होते, युवती होते. म्हणून भारतीय जनता पक्षात नवीन नेतृत्वाला समोर आणणं ही भारतीय जनता पक्षाच्या जुनी पद्धती आहे. म्हणून या देशात नेतृत्वासाठी भारतीय जनता पक्ष कुणाकडेही भीक मागत नाही.
नेतृत्व उभा आहे, केंद्रात नेतृत्व आहे, केंद्रात सेकंड लाईन आहे, केंद्रात थर्ड लाईन आहे, राज्यात नेतृत्व आहे, राज्यात सेकंड लाईन आहे, राज्यात थर्ड लाईन आहे, महानगरात नेतृत्वात आहे, महानगरात first line, second line, third line, fourth line सुद्धा आहे. म्हणून नेतृत्वासाठी इकडे तिकडे पाहण्याऐवजी आपल्या नवीन पिढीला नेतृत्व द्यायचा आणि गर्म खून से रिझल्ट ला लेना हा भारतीय जनता पक्षाचा कार्यपद्धतीचा पायंडा आहे आणि तो पायंडा आम्ही कायम ठेवणार आहोत.
खूप खूप धन्यवाद सर. तर हे dayashankar tiwari होते, ज्यांना नवनियुक्त जे आहे ते nagpur शहर BJPचे अध्यक्ष बनले आहेत. त्यानंतर 108 जे आहे नगरसेवक, त्याच्यापेक्षा जास्त नगरसेवक निवडून देण्याचे जे आहे त्यांनी जबाबदारी घेतली आहे. सोबतच युवकांना सुद्धा मोठ्या प्रमाणात चान्स देण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे.